Telhara तालुक्यातील हिवरखेड पोलीस स्टेशन अंतर्गत येणाऱ्या अडगाव येथील महावितरणाचे कनिष्ठ अभियंता विशाल विनायक गावकरी राहणार तेल्हारा यांना मारहाण केल्याप्रकरणी राष्ट्रवादीच्या एका नेत्यांसह चौघांविरुद्ध हिवरखेड पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. गावकरी यांनी फिर्याद दिली की आरोपी रमीज अली, रफिक अली, मीर साहेब राहणार सिरसोली यांनी नवीन वीज कनेक्शनसाठी अर्ज आणला होता. त्यावर गावकरी यांनी म्हटले की यावर जुनी थकबाकी आहे, पहिले ती भरा नंतर अर्ज सादर करा असे म्हटले असता आरोपींना संगनमत करून फिर्यादीस शिवीगाळ करून त्याला चापटा आणि लाथाबुक्क्यांनी मारहाण करून शासकीय कामात अडथळा निर्माण केला. सदरच्या फिर्यादीवरून हिवरखेड पोलिसांनी आरोपी रमीज अली, रफिक अली मीरसाहेब राहणार सिरसोली, ऋषिकेश तराडे, गौरव ढोले, रामप्रभू तराडे सर्व राहणार एदलापूर या चौघांविरुद्ध भादवी कलम 353, 323, 504, 34 नुसार गुन्हा दाखल केला आहे. संदीप सोळंकेसह चंद्रकांत मोरे, Vidarbha News, Telhara.